आजी, मिरची कोणत्या मोसममध्ये लागते हो?
मिरची लागायला मोसम नाही लागत, खरं बोललं की मिरची लागते.
काय झालं हो आजी गाडीले?
अहो बाई, तुले माहित नाही का, काल माया ऍक्सिडेंट झाला होता ना, सगळी गाडी तुटताट झाली.
माहित तर होतं मला तू ऍक्सिडेंट झाला म्हणून, म्हणून तर तुला पाहायला आली मी, पण तुले तर कुठंच लागलं दिसत नाही.
अहो बाई, मले नाही लागलं. चांगलं पुण्य केलं असन ना, म्हणून तर मले देवानं वाचवलं, कुठंच नाही लागलं, फक्त गाडी तुटताट झाली थोडीशी.
हेल्मेट घातलं होतं का त्या?
हो, हेल्मेट तर घातलं होतं म्या, ते तर डोक्यातल्या डोक्यातच राहिलं, मग काढलं बाई म्या.
तुझ्या पुण्य गिण्य कामात नाही आलं, त्या हेल्मेट घातलं होतं ना म्हणून तू वाचली.
जात की नाही इथून?
<laughs> No, no, no.
ओ आजी, तू इथं फोटो काढासाठी उभी आहे का?
नाही, सहज उभी आहे.
सरक बाजूला, माझी कार आहे.
It's the motherfucking D-O-double-G.
ओ, काकू, काकू, 2 मिनिटं बसू द्या. काकू, 2 मिनिटं बसू द्या. काकू, 2 मिनिटं बसू द्या ना. थांबा ना, थांबा ना, थांबा ना. ओ काकू, 2 मिनिटं तर बसू द्या. 2 मिनिटं बसू द्या ना काकू. बसू द्या ना, बसू द्या.
बस बापा, बस, बस बापा, बस.
2 मिनिटं बसू द्या ना.
हा? ही पोरगी कोण आहे?
येतो काकू.
आली का हो बाई कॉलेजातून?
हो आजी, पण मला आज ट्रॅफिक पोलीसवाल्यांना पकडलं आणि 500 रुपये दंडही भरा लागला.
काऊन हो बाई? लायसन तर होतं तुझ्याजवळ, लायसन नेलं नव्हतं का सोबत तू?
आजी, लायसन तर सोबतच नेलं होतं मी, सोबतच आहे माया, पण त्याच्यावर माया फोटो काळा काळा आला ना, म्हणून मी त्याला दाखवलंच नाही.
<laughs> No, no.
ओ बाई नेहा, हे श्रीखंड बनवलं मी, पकड बरं, मी हात धुवून येतो.
वाव, श्रीखंड.
अरे, हे काय केलं तू?
कोण हात धुतलं नाही म्हणून मारलं काय मले?
हात धुतलं नाही म्हणून नाही मारलं मी तुले.
श्रीखंड खाल्लं म्हणून मारलं काय? श्रीखंड खासाठीच तर बनवलं तू ना.
श्रीखंड खाल्लं म्हणून नाही मारलं.
मग काऊन मारलं मले?
अहो माय, मी श्रीखंड बनवलं म्हणून त्याचा फोटो काढायचा होता, स्टेटस ठेवायचं होतं, मग खायला पाहिजे होतं.
मले 400 रुपये दिले माझ्या मम्मीनं ड्रेस घ्यासाठी, पण ड्रेस तर 500 रुपयाचा आहे. मग 100 रुपये कोणाला मागू? माझ्या मैत्रिणीला फोन करून पाहतो आता. हॅलो.
हॅलो.
काय ग नेहा?
अगं, काय करत आहे तू?
काय नाही, बसली बाई.
हो का? एक काम होतं.
एक काम होतं तर मग पहिले काम कर ना, नंतर आपण बोलू.
<laughs> No, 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 no.
माय नेहा, तू इथं बसली बाई झाडाखाली. मी असं ऐकलं होतं, इथं लय मोठं भूत आहे म्हणते.
हो आजी, असं काही भूत वगैरे काही नसते, भिवून देते तू. मी इथं रोजच येऊन बसते, अभ्यास करते, मनाला शांती वाटते मस्त एकदम. तू म्हणता भूत आहे इथं?
अजमावून पाय, अजमावून पाय, भूत आहे की नाही तर.
कुठं आहे आजी, कुठं आहे? अजमावून कसं पाहू?
तू या मोबाईल काढ आणि त्याच्यात पाय, दिसते काय तर. नेटवर्कच नाही.
<laughs> No, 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 no.